आज भूमिका तुमची वेगळी दिसतीये. तुम्ही शिष्टमंडळाला बंद दाराआड चर्चा केली आहे.
तुम्हाला कशावर वाटतंय?
नाही नाही, मग बंद दाराआड चर्चा का केली?
अरे बाबा, मी जेवण केलं नव्हतं तिथं. कायच बंधारण फेंदार, माझ्या समाजाला माहिती आहे बंधार नाही काय नाही. उगं वार्ता पसरू नका, काय काय वार्ता पसरू नका.
अहो नाही नाही, पण मग आता पण तुम्ही व्यासपीठावर तिथं तिथं पण सभा घेतली, तुम्ही तिथं बोलवायला असतं ना शिष्टमंडळाला.
तिथं सभा घेतली, तिथं माझ्या समाजाला काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आम्हाला काही प्रॉब्लेम नाही इथं.
आम आम्हाला प्रॉब्लेम नाही, शिष्टमंडळाला तुम्ही व्यासपीठावर तिथं पण बोलवलं असतं ना.
मग अरे शिष्टमंडळ नाही येते, अधिकारी येते एक दादा, ते एक अधिकारी येतं, ते फक्त माहिती द्यायला आलेत. हे बघा, हे माहिती द्यायला आले ते.
पण मग ती तिथं अंतरवालीत तरी शिष्टमंडळाबरोबर चर्चा झाली ना.
अरे पण माझ्या समाजाला अडचण नाही, त्याने का पैसे दिले का मला आणून काही? अरे मग काय तुम्हाला काय नाही, ते समाजाला म्हणलं पाहिजे अडवणी नाही केलं असं नाही दादा.
अहो ते नाही म्हणत, पण शिष्टमंडळाबरोबर चर्चा.
तुमचा तुमचा पहिल्यापासून थांबा तुम्ही, थांबा रे. तुम्ही पहिल्या दिवसापासून विरोधातच बोलताय, पहिल्या दिवसापासून तुम्ही पहिल्या
अहो प्रश्न
पत्रकारांनी शंका घ्यायचं कारण नाही.
दिवसापासून बोलताय.
मराठी समाज दादांबरोबर आहे.
अरे मला अरे प्रश्न नाही येतो, खतखत येतो.
आमचा विश्वास आहे दादांवर.
थांबा थांबा, एक मिनिट, एक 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 मिनिट मी बोलतो, एकच minute, please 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 please, एक मिनिट,
हा, काय माहिती दिली ते सांगा ना. शिष्टमंडळाने काय माहिती दिली ते तर सांगा.
एक मिनिट थांबा, सगळे शांत बस. ते तुमचे दोन दिवसापासून आला त्याच्यापासून तुमची तीच खतखत आहे, तुमचे प्रश्नच वेगळे आहेत आल्यापासून.
अहो नाही, वेगळे नाही, जे आहेत समाजाचे तेच विचारतोय ना मी.
अरे माझ्या समाजाला नाही अडचण, मला जेवायचं राहील.
नाही नाही, समाजाला काय अडचण नाहीये.
थांबा हो, एकच मिनिट.
अहो तो विषय
अरे ऐका हो तुम्ही, तुम्ही हा बघ, तुम्ही खरे आज आधारस्तंभ आम्ही आमचे जनतेचे.
दोन मिनिटं.
ऐका प्लीज, एकच सर, तुम्ही खरे आधारस्तंभ आमचे. ऐका, आतापर्यंत तुम्ही लय साथ दिली मीडियाच्या बांधवांनी. मी जेवण केलं नव्हतं तोवर मला टाइम वाचवायचा होता, म्हणलं चला बोला इथंच जेवता जेवता, इथंच जेवता जेवता बोला. बरं व्यासपीठावर नेलं, पोरं येतं सगळे, तिथंही पोरच होते आंतरवालीत पण. त्यांना विचारलं, मी चर्चा करतोय तोवर तुम्ही गाड्या लाईनीत लावा वेळ जाण्यापेक्षा. आणि ते बी भेटेत, ते म्हणते बाबा लोकात मग आम्ही नाही येत, त्यांचे प्रॉब्लेम आहे. तर मग मला जातीचा मार्ग काढायचा आहे, मी तरी वागू तरी कसं? ते म्हणते त्या पोरात नाही चर्चा काहीच नाही.
चर्चा काय चर्चा काय झाली, चर्चा काय झाली?
ते म्हणले आता शिष्टमंडळ कोणते पत्रक घेऊन येणार आहे, म्हणलं येऊ द्या, मग मी चाललो मुंबईकडे. काहीच नाही, तेच मी बोललेलो होतं ते, काहीच नाही. चाल चालता माझ्या ध्यानात राहा म्हणून घेतलं.
नाही पण नवं शिष्टमंडळ आणि जुनं शिष्टमंडळ.
चोपन्न लाखाच्या नोंदीबाबतची चर्चा झाली, त्यांच्या नातेवाईकांना प्लस चर्चा झाली, सगळ्या सोयऱ्यांच्या अध्यादेशाबद्दलची चर्चा झाली. आम्हाला तिन्ही अत्यंत गरजेची आहेत. कोपर्डीच्या खटल्याबद्दलही झाली, पण ते तो समजा बाकीचा जनरल विषय ते लगेच करायला तयार आहेत. आमच्या गुन्ह्याबद्दल राज्यातल्या झाली, ते म्हणले ते आदेश काढतायत आणि घेऊन यायले. म्हणलं मग काय चर्चा करून उपयोग आहे. मग जेवायचं झालं, म्हणलं मी जातो, आम्ही मुंबईकडे निघतोय.
नाही, नवे
फक्त बंदाराड मला डाग नका लावू, मी तुम्हाला विनंती करून सांगतो, मी बंदाराडचा नाहीये. ते भ्यायला लागलेत लोकात यायला.
ओके, मला सांगा, नोंदी नोंदी किती नोंदी सापडल्या लोकांना, किती प्रमाणपत्र दिलेत, त्याचा काही आकडा सांगितलेला आहे काय?
मग आता मार्ग काढायचा तर काय करावं?
आणि
नाही तोंडी सांगितलंय, पण अधिकृत माझ्याकडे आल्यामुळं मी नाही सांगत, अधिकृत नाही. मी त्यांना डाटा मागितला होता, त्यांनी डाटा न आणल्यामुळं मी नाही सांगू शकत.
मग त्यांनी काय तोंडी किती सांगितलंय?
नाही नाही नवीन तुम्ही म्हणले की नवं शिष्टमंडळ, जुनं शिष्टमंडळ.
हा
तर नोंदी
आझाद मैदान परवानगी नसली तरी तुम्ही आझाद पाटील
ते ते काय नवं आणि जुनं काय फरक काय?
ते त्यांचे वैयक्तिक काय आले ते सकाळी,
पाटील ऐका. नवीन एक आलं होतं, ते कुठलं शिष्टमंडळ होतं आपल्या?
ते म्हणले नाव सांगू नका, साहेबाकडूनच चालते, तिकडूनच मंत्रालयाकडून मुख्यमंत्र्याच्या.
ते नाव सांगू नका.
हेच हेच होतं त्यांचं बी, तेच त्यांनी तेच लिहून नेलंय. हे आता आले परवाचे हे साहेब, त्यांनी तेच लिहून नेलं. आता घेऊन येणार आहेत तेच घेऊन येणार आहेत.
नाही, पण याचा कंटाळा आला का?
मला फक्त हा
वारंवार तेच तेच होत आहे. मनोजजी, मला अं, हे सांगा की कंटाळा येतो या सगळ्या गोष्टीचा की तुम्ही वारंवार म्हणतात की आम्हाला आरक्षण पाहिजे, सगळं काही तू- अं, तीन चार महिन्यापासून जे काय ते चालतंय.
तुमच्या शब्दालाच आपलं प्रमाण आहे. कटाळा खरंच आलाय. शेवटचाही केलाय प्रयोग. आता ते म्हणले तिकडे भ्यायला लागलो तर म्हणलं मी भाकर खाता खाता बोलू. मला फक्त एवढंच, मी लय प्रामाणिक, मला डाग नका लावू. हा नाही नाही सत्यता एक माणूस म्हणून बोलतो, तुमचा पत्रकार म्हणून विचारणं गरजेचं आहे. मी तुम्हाला दोष बी देत नाही आणि समाजाने देऊ नका अजिबात कोणीच, त्यांचं विचारणं गरजेचं आहे. पण बंद आड ते लागलेत भ्यायला की पोरांना घोषणा दिल्या की ते म्हणतात आमचा अंग थरथर कापत. काय सांगू आता मग, आता आडून जावं तर इकडून मला भेव नाही जावं तर तिकडून हे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.